असं होतं की दोन तीन दिवसाआधी माझ्याकडे ते रुग्ण आले होते. एक साधारणतः बत्तीस वर्षाची महिला होती. तिची सोनोग्राफी करताना मला असं आढ- आढळलं की अं, तिच्या जे बाळ होतं, बाळाच्या पोटामध्ये पण काहीतरी दिसलं. जेव्हा तिच्या आधीच्या सोनोग्राफी बघितल्या तर त्याच्यामध्ये ते मिस झालेलं होतं, कोणाच्या लक्षात आलं नव्हतं. जेव्हा अजून मी डिटेल्स बारकाईने बघितलं तेव्हा मला लक्षात आलं की त्या बाळाच्या पोटामध्ये पण बाळासारखं काहीतरी वाढत आहे. मग अ, दोन तीन डॉक्टरच्या कन्फर्मेशननी मी त्या डायग्नोसिसला आलो की ही जी खूप रेअर केस आहे, ज्याला फिटस इन फिटू म्हणता, अशी ही केस होती. अ, जगात आतापर्यंत दीडशे ते दोनशे केसेस पेक्षा जास्त रिपोर्टेड नाहीये आणि इंडियामध्ये पण हार्डली दहा ते पंधरा केसेस आजपर्यंत आल्या आहे. तर त्यापैकी ही एक केस होती. तिचं जनरल हा तिसरा बाळ होता आणि अशा केसेसमध्ये जनरली डिलिव्हरी झाल्यावर लगेच बाळाचंही ऑपरेशन करून ते जे बाळ वाढत आहे आतमध्ये बाळाच्या पोटात ते लगेच काढून द्यावं लागते. अ, तर त्यासाठी त्या महिलेला आपण पिडियाट्रिक सर्जनकडे रेफर केलंय पुढे संभाजीनगरला आणि डिलिव्हरी झाल्यावरच तिचं पुढचं मग अ, निदान होईल असं आहे.
अ, कशामुळे हा संपूर्ण प्रकार अ, घडला?
जनरली जेव्हा ट्विन्स बनत असतात जुळे, तर त्याच्या गुणसूत्रामध्ये काही प्रॉब्लेम आल्यामुळे हे प्रकरण घडत असतं. पण ही खूपच रेअर केस आहे, म्हणजे पाच लाख किंवा पन्नास लाख प्रसूतीपैकी एक अ, प्रसूती अशी निघते, तर तोच एक प्रकार आहे समजा.
अ, या घटनेमध्ये अशा अ, माता किंवा तिच्या बाळाला काही धोका उद्भवत असतो?
अ, माताला तर काही धोका नसते. अ, बाळाला समजा अ, जर लवकर माहीत नाही पडलं तर वाढण्यात वगैरे प्रॉब्लेम येते, तर लगेच बाळाचा उपचार झाला तर बाळ पण सुखरूप होऊ शकते असे.
आपल्या जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये तीन दिवसापूर्वी जी एक सोनोग्राफी करण्यात आली, त्यामध्ये फिटस इन फिटू अशा प्रकारचा जो सिंड्रोम आहे, ज्यामध्ये बाळाच्या पोटामध्येच गर्भ असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तर त्या माध्यमातून ती एक महिला, एक बत्तीस वर्षीय महिला होती, तिला अगोदरचे दोन मुलं आहेत, जे आता पुढं उपचार असतील ते उपचार आपल्याला त्या महिलेवर केल्या जातील.
त्या बाळाच्या जीवाला काही धोका होऊ निर्माण होऊ शकतो का?
निश्चितच नाही, परंतु जे काही लिटरेचर्स आणि जे अवेलेबल आपण जर अभ्यास केला तर यामधून बाळाला थोड्या अडचणी निर्माण होत असतात. परंतु आता सद्यस्थितीमध्ये बाळाचा जन्म झाल्यानंतर बाळाची जी परिस्थिती आहे त्यानुसार सगळे पुढचा उपचार आणि उपाययंत्रणा आपण सज्ज ठेवू आणि जे काही योग्य असेल त्या पद्धतीने त्यावर निर्णय घेतला जाईल.